पीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये पुढील हप्ता वितरणापूर्वी जास्तीत जास्त लाभार्थी पात्र करण्याचे शासनाचे प्रयत्न आहेत आणि याच्यासाठी विविध मोहिमा राबवल्या जात आहेत. कृषी विभाग आणि महसूल विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळोवेळी याच्या संदर्भातील आवाहन करण्यात येत आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर एकतीस मे दोन हजार पंचवीस पूर्वी ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी झालेली आहे, ज्या शेतकऱ्यांनी आपल्या केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली आहेत, अशा शेतकऱ्यांना पात्र करून त्यांची यादी तयार करून या शेतकऱ्यांना पुढील हप्त्यासाठी पात्र करण्याच्या प्रक्रिया पार पाडण्यात आलेल्या आहेत. आणि याच अनुषंगानं शासनाच्या प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळोवेळी आवाहन देखील करण्यात आलेलं होतं. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषी प्रवास. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या माध्यमातून अद्यापही ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी करण्यात आलेली नाही. पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त लाभार्थी ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी करण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. याचबरोबर बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांची म्हणजे शेतकरी बांधवांनी अद्यापही केवायसी प्रक्रिया ही बाकी आहे. याच्यामुळे पीएम किसानच्या पात्र लाभार्थ्यांचा टक्का कमी होऊ शकतो किंवा बरेच सारे लाभार्थी हप्ता मिळण्यापासून वंचित राहू शकतात. आणि याच पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा कृषी विभागाच्या आणि महसूल विभागाच्या माध्यमातून उर्वरित बाकी असलेल्या शेतकऱ्यांना पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत आपली केवायसी आणि ॲग्रीस्टॅक वरती नोंदणी पूर्ण करण्याचं आवाहन केलं जात आहे, जेणेकरून या शेतकऱ्यांची केवायसी झाल्यानंतर किंवा ॲग्रीस्टॅक वरती नोंदणी झाल्यानंतर या शेतकऱ्यांना पुढील हप्त्यासाठी पात्र केलं जाणार आहे. मित्रांनो, साहजिकच पंधरा जून पर्यंत याची नोंदणी आणि केवायसी प्रक्रिया सुरू राहणार असल्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांना मिळणारा पीएम किसानचा हप्ता देखील पंधरा जून नंतरच मिळू शकतो आणि याच्यामध्ये मोठा विलंब देखील होऊ शकतो. मित्रांनो, याची तारीख शासनाच्या माध्यमातून अधिकृतरित्या जाहीर केली जाईल. परंतु आता एकंदरीतरित्या केवायसी आणि ॲग्रीस्टॅकवरच्या नोंदणीला आता पुढे मुदतवाढ मिळा-, मिळाल्यामुळे किंवा त्याच्यासाठी एक मोहीम राबवल्यामुळे साहजिकच हा हप्ता आता पुढे जाणार आहे हे निश्चित झालेले आहे. याच्या संदर्भातील जे काही अपडेट येईल किंवा या संदर्भातील ज्या काही तारखा समोर येतील त्याच्याबद्दल आपण नक्कीच अपडेट घेणार आहोत. तत्पूर्वी आपली जर केवायसी बाकी असेल किंवा ॲग्रीस्टॅक वरती आपली नोंदणी पूर्ण झालेली नसेल तर नोंदणी पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न जरूर करा. धन्यवाद.